लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित Krishna Ayurvedic hospital and research centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली 5000हून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
सांगलीच्या वाळवा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यांचे प्रकार वाढतात. कुरळप या ठिकाणी एका बिबट्याने शेळ्यांच्या कळपावर हल्ला केल्याचा प्रकार घडला, ज्यामध्ये एक शेळी ठार झाली आहे. कुरळप येथील शिवाजी देवकर यांच्या शेतामध्ये शेळ्यांचा कळप दाखल झाला होता. या ठिकाणी एका बिबट्याने रात्रीच्या सुमारास कळपावर हल्ला केला. यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या एका शेळीला पकडून उसाच्या फडात फरफटात नेऊन फडशा पाडला. त्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून तातडीने वन विभागाकडून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून व्यक्त होतीये.